शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्यावर मी तुमचा आभार मानतो. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज एक व्हिडिओ तुम्हाला पांढऱ्या जांभळची व्हिडिओ काढत आहे, मोहर आलेले. तर ह्या व्हिडिओद्वारे आपल्याला एकच सांगायचे की आपल्या उष्णकटिबंध भागामध्ये आपण ज्यावेळेस पांढरं जांभूळ लावतो तर त्याला फळ लागते का, मोहर लागतो का, हे आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे दाखवून द्यायचं आहे. तर त्याच पद्धतीनं आपल्याकडे जे जुनी जात म्हटली जाते कोकण भाडुले किंवा थाय जांभूळ, तर त्यांना फळ लागते, परंतु पांढरं जांभूळला फळ लागते का हेच पाहिजे. तर आता आपण नर्सरीमध्ये एक डेमो म्हणून एक झाड लावलेले होते, तर त्या झाडाला हा मोहर कसा लागलेला तुम्ही पाहू शकताय. तर पूर्ण भरलेला मोहर आहे हा, असा पूर्ण भरलेला मोहर आहे. तर हा इथंच नाही तर तुम्ही सगळीकडे मोहर बघू शकता कसा पूर्ण नवीन असा मोहर लागलेला आहे. आणि ह्याच कोपऱ्यात नाही तर तुम्ही झाड पूर्ण बघू शकता कसं मोहरनं भरलेलं आहे ते. सगळं झाड बघा कसं भरलेलं आहे. तर पांढऱ्या जांभूळ हा पूर्ण असा चांगला मोहर पण लागतो आणि उत्पन्नही ह्याचं चांगलं होते. आणि हे जे फळाची क्वालिटी आणि चव हे जे काय तुम्हाला पाहिजे ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओद्वारे सांगणारच आहे. तर तोपर्यंत हेच ह्या व्हिडिओद्वारे फक्त मला एकच सांगायचं होतं की पांढरं जांभूळ जर घेतलं तर आपल्या उष्ण भागामध्ये सुद्धा त्याला फळ लागू शकते, हेच फक्त मला ह्या व्हिडिओद्वारे दाखवून द्यायचं होतं. आणि झाडाची वाढ जर बघितली ना तुम्ही तर दोन वर्षामध्ये हे झाड तुम्ही पाहू शकता कसं झालेलं आहे ते, किती मोठं झालेलं आहे, फक्त दोन वर्षातलं झाड आहे. तर आता हे जे झाड आहे ते पांढरं जांभूळ आहे. त्याच पद्धतीनं हे जर जांभूळ घेतलं आपण तर हे कोकण भाडोली जांभळ आहे. तर हे कोकण भाडोली जांभळ घेतलं तर ह्या जांभळाला कुठे सुद्धा मोहर नाही, एक सुद्धा मोहर बघायला नाही. दोन ह्या दोन्हीचा लावण्याचा कालावधी एकाच दिवशीचा आहे. तर हे दोन वर्षामध्ये ह्याला पूर्ण मोहर लागलेला आहे आणि ह्या जांभळाला काहीच मोहर लागलेला नाही. तर तुम्हाला आणखीन नवीन काही रोप रोपांसाठी किंवा नवीन व्हरायटीसाठी जर माहिती पाहिजे असेल तुम्ही माझे संपर्क करू शकताय. तर पांढऱ्या जांभळाची आपल्याकडे जे रोप आहेत तर त्या रोपाला सुद्धा मोहर लागलेला आहे, ते तुम्हाला मी इथे दाखवतो. तर हे पाहू शकताय, हे इथं रोपे आहेत पांढऱ्या जांभळाचे आणि ह्याला कसा मोहर लागलेला आहे. तर ह्या मोहरमधनंच इथं जांभळाला सेटिंग सुद्धा चालू झालेली आहे. सेटिंग सुद्धा पाहू शकता ही कशी जांभळाची सेटिंग व्हायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीने रोपे तुम्हाला पांढऱ्या जांभळाची खात्रीशीर आपल्याकडे भेटतील. तर संपर्क Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण B S C agri M B A. Number आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क तर तुम्हाला दिलेलाच आहे. तर अधिक आणखी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही तुमच्या शेतकरी बांधवांना पुढे पाठवून देऊ शकता. आणि जेवढं सबस्क्राईब करता पुढे चॅनलला सबस्क्राईब करून पुढे पाठवत राहाल तेवढं तुम्हाला तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटते. धन्यवाद.